राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट व ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट आलेले आहे. सर्व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. शासनाच्या कर्जमाफी समितीत कर्जबाजारी शेतकऱ्याला स्थान नाही. कर्जमाफी समितीच्या रचनेवरून सुरुवातीपासून निर्माण झालेला वाद 6 फेब्रुवारीच्या सुधारित शासन निर्णयानंतर आणखी जास्त चिघळला आहे. पीक पाहणीत सहाय्यकांचा जीव टांगणीला, ना विमा ना मोबदला. बीड जिल्ह्यात 25 जानेवारीपासून सहाय्यक स्तरावरील पीक पाहणीला झाली आहे सुरुवात. कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा संकटात. नैसर्गिक आपत्तीतून वाचलेला खरीप व लेट खरीपातील लाल कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, माणसाप्रमाणे आता जमिनींनाही मिळणार भू आधार क्रमांक. पीक विमा संरक्षण की केवळ आश्वासन, नुकसान भरपाई रखडली, शेतकरी संभ्रमात. सातारचा रांगडागडी अजितदादांचा सुरक्षा रक्षक विदीप जाधव यांच्या पत्नीला शासन सेवेत कायम करा. सरकारच्या तिजोरीवर पहिला हक्क शेतकऱ्यांचा, एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. कर्जमाफी समितीत महत्त्वाच्या सदस्यांचा समावेश. राज्यातील शेतकऱ्यांसाठी बनवलेल्या समितीत आणखी काही महत्त्वाच्या सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. त्यात अप्पर मुख्य सचिव जलसंपदा यांचा समावेश आहे. सौर कृषी पंप योजनेत जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची फसवणूक. शेतकऱ्यांनी घेतली अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांची भेट. 12 रुपये मानधनाचा वादा तोही पूर्ण होत नाही हो दादा. पीक पाहणीत सहाय्यकांचा जीव टांगणीला, ना विमा ना मोबदला. मुंबई महापालिकेत शरद पवार गटाचा महायुतीला पाठिंबा, ठाकरेंना धक्का. सत्तेसाठी तडजोड की नवे राजकारण? वाळू माफिया जीवावर उठले, तलाठी महिलेस ट्रॅक्टरने उडवण्याचा प्रयत्न. मठ पिंपळगाव, जिल्हा जालना. वाळू माफियावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या महिला तलाठ्याच्या अंगावर ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न करणाऱ्या 13 जणांविरुद्ध शुक्रवारी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजित पवार यांच्या मृत्यूचं राजकारण आता बंद करा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व नेत्यांना खडसावले. भडगावात मका खरेदी केंद्राला टाळे, कोटा वाढवून मिळण्याची प्रतीक्षा. राज्यातील शेतकऱ्यांचा रोष, शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, शेतकरी संघाची मागणी. EKYC चुकल्याने हप्ता थांबला, आता लाडक्या बहिणींना एकच संधी. 31 मार्चपर्यंत दिली मुदतवाढ. जिल्ह्यातील 30,918 महिला लाभापासून राहिल्या वंचित. फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्याच्या खात्यात थेट 6,000 रुपये जमा होणार. शेतकरी कर्जमाफीबद्दल कृषी मंत्र्यांची मोठी घोषणा, निर्णय झाला म्हणत तारीख सांगितली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत आगामी अर्थसंकल्पात मर्यादित तरतूद होऊ शकते. दिलेला शब्द आमचं सरकार नक्की पाळेल, असं मत दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केलं आहे.
सरकारचा विधानसभेत मोठा निर्णय. सातबारावरील पोटहिश्शाची मोजणी आता पूर्णपणे मोफत होणार आहे. कृषी यांत्रिकीकरण योजना, प्रथम अर्ज करणाऱ्याला प्रथम प्राधान्य. 1111 शेतकऱ्यांना मिळाली यंत्र अवजारे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. पुनर्गठन की संपूर्ण कर्जमाफी? सहकारी सेवा सोसायट्यांसह शेतकरी संभ्रमात. राज्यात मागील वर्षी अतिवृष्टी आणि पूरस्थिती निर्माण झाली. राज्य शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या भागात दुष्काळी स्थितीच्या उपाययोजना लागू करण्याचे धोरण राबवले. शेती कर्जाचे पुनर्गठन करावे, एक वर्ष शेती कर्ज वसुलीस स्थगिती द्यावी असे म्हटले आहे. जर कर्ज थकीत गेले तरच कर्जमाफी मिळणार असल्याने शेतकरी पुनर्गठन करणार नाही हे स्पष्ट आहे. सरकारच्या या नव्या आदेशाने संभ्रम निर्माण झाला आहे. धाराशिव, तुळजापूर, सोलापूर रेल्वेसाठी राज्य शासनाकडून 150 कोटीचा निधी. 6 फेब्रुवारीला शासन निर्णय जारी. बोगस लाभार्थीकडून 94,000 वसूल करणार. सदन शेतकऱ्यांनी भूमिहीन असल्याचे दाखवत घेतला होता अंत्योदय योजनेचा लाभ. फेब्रुवारी महिन्यात शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजनांमुळे शेतकऱ्याच्या खात्यात थेट 6,000 रुपये जमा होणार आहेत. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते एकाच वेळी मिळणार असल्याने हा दुहेरी लाभ मिळणार आहे. या 6,000 रुपयामध्ये PM किसान योजनेचा 22वा हप्ता म्हणून 2,000 रुपये मिळतील, तर नमो शेतकरी योजनेचा आठवा आणि नववा हप्ता एकत्र दिले जाणार असून त्यातून 4,000 रुपये जमा होतील. अशा प्रकारे एकूण 6,000 रुपये जमा होतील. हा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण करणे गरजेचे आहे. ज्यांनी eKYC केलेली नाही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत. तसेच फार्मर ID असणेही गरजेचे आहे. दरम्यान अनेक शेतकरी अजूनही खरीप हंगामातील पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहेत. काही भागात नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले असून त्याचा मोबदला लवकरच मिळावा अशी शेतकऱ्याची मागणी आहे. शेतकऱ्याच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्याच्या उद्देशाने थकीत कर्ज फेडण्याकरिता अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना सुचवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने 30 ऑक्टोबर 2025 रोजी उच्चस्तरीय समितीची स्थापना केली होती. या समितीच्या रचनेवरून सुरुवातीपासून निर्माण झालेला वाद 6 फेब्रुवारीच्या सुधारित शासन निर्णयानंतर आणखी जास्त चिघळलेला आहे. कारण सदर समितीत कर्जबाजारी शेतकरी वर्गाला प्रतिनिधित्व देण्यात आलेले नाही. रोहित पवार यांनी सुनील तटकरे यांना फटकारले. दोन्ही राष्ट्रवादीचे विलिनीकरण व अन्य मुद्द्यावर 12 तारखेला बोलणार. ट्रॅक्टरला दोन ट्रॉली लावून होणारी ऊस वाहतूक ठरते धोकादायक. चालकाकडून वाहतूक नियमांचे उल्लंघन, एकच ट्रॉली लावण्याचा नियम करण्याची मागणी.
दादा जिवंत, पुरावा भेटल्याच्या चर्चा. सहावी बॉडी, 8:37ला झालेला कॉल आणि तो मेसेज.
एक दोन नाही तर 10 दावे. पवारांच्या घातपाताकडे बोट दाखवतात. 12 जानेवारीचे विलिनीकरण नको लोकांना, अजित पवारही नको.
होते.
पवारांची घाई अंगलट आली तर आज महाराष्ट्र रस्त्यावर उतरला.
नाही.
नेमकं घडलंय का? विमानात 6 जण होते तर 5च जणांची बॉडी कशी मिळाली? 8:45ला हा अपघात झाला. 8:37ला फोनवरती अजित पवार त्यांच्या जुन्या सहकाऱ्यासोबत बोलत होते. तो मेसेज व्हायरल होतोय की जो अजित पवारांच्या घातपाताकडे बोट दाखवतोय.
काही लोक म्हणतात.
म्हणतात अजित पवार अजूनही जिवंतच असावे.
काही
लोक म्हणतात नाही, हा घातपात नाही तर हा अपघात आहे. शंका आणि प्रश्न यावर बोलणं गरजेचं आहे. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर आता रोज नवनवीन पैलू समोर येताना एवढ्या कोणाच्या निधनाच्या एवढ्या थिअरीज मांडल्या जात नसतील तेवढ्या अजित पवार यांच्या अपघाताच्या मांडल्या गेल्या.
राजकारण अमोल मिटकरी अजित
यांनी अजून एक नवीन खुलासा केला. पवार ज्या विमानात होते त्यात अपघाताच्या वेळी कुणीतरी 6वा व्यक्ती विमानातून उडी घेण्याच्या प्रयत्नात होता.
त्या घटना
स्थळी नव्हतंच असंही पोलिसांनी सांगितलंय.
तर काही लोक
दादांची बॉडी ही 6व्या व्यक्तीची होतीये आणि त्यामुळे दादाच कदाचित जिवंत असतील आणि दी शिवाजी बॉस या मूव्हीप्रमाणे ते परत येतील अशाही पद्धतीने चर्चा रंगताना दिसतात.
हवा व्यक्तीच नाही. ग्रामीण भागामध्ये
अर्थात या चर्चा आहेत, प्रश्न आहेत, काही कल्पना आहेत, पण अजित पवारांचा मृत्यू कोढा आहे.
शंका आहेत. हे एक.
याबाबत व्यक्त व्हा. व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.